एका गावाच्या टोकाला एका लहानशा झोपडीत एक वृद्ध आजी राहत होत्या. त्यांचं नाव होतं सरस्वती आजी. त्या एकट्याच राहायच्या, पण खूप प्रेमळ आणि शांत स्वभावाच्या होत्या. गावातल्या लहान मुलांना त्या रोज संध्याकाळी झोपायच्या आधी गोष्टी सांगायच्या. त्यामुळे सगळे त्यांना गोष्टीच्या आजी म्हणून ओळखायचे. पण त्यांच्या झोपडीची स्थिती फारच वाईट होती. छप्पर गळक्या, भिंती मोडकळीस आलेल्या आणि घरात एकही मौल्यवान वस्तू नव्हती. तरीही आजी खूप समाधानी होत्या. त्या रोज एक वेळचं जेवत आणि उरलेलं अन्न पक्ष्यांना आणि भुकेल्या कुत्र्यांना द्यायच्या. एक दिवस गावात एक साधू बाबा आले. त्यांनी गावात घोषणा केली की मी एका चमत्कारी वस्तूच्या शोधात आहे. जी त्यात खरी श्रीमंती आहे, तिथेच माझं पुढचं वास्तव्य असेल. सगळे गावकरी आपापली श्रीमंती दाखवायला लागले. कोणी सोनं, कोणी हिरे, कोणी मोठं घर, कोणी बैलगाडी. पण साधू बाबा काहीच प्रभावित झाले नाहीत. शेवटी ते गावाच्या टोकाला पोहोचले आणि सरस्वती आजीची मोडकळीची झोपडी पाहिली. तिथे आजी झोपडीत बसून एका चिमणीला तांदळाचे दाणे खाऊ घालत होत्या. साधूबाबांनी विचारलं, आई, तू इथे एकटी राहतेस, तुला भीती वाटत नाही का? आजी हसून म्हणाल्या, माझ्या सोबतीला ही झाडं आहेत, पक्षी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी समाधानी आहे. माझं मन शांत आहे, हीच माझी श्रीमंती. हे ऐकताच साधू बाबा थक्क झाले. त्यांनी डोळे बंद केले आणि काही मंत्र म्हणाले. त्या क्षणी झोपडी सोनेरी प्रकाशाने उजळून निघाली. छप्पर नवीन झालं, भिंती मजबूत झाल्या, पण सगळं काही अजूनही साधं आणि आजीच्या मनासारखं. गावकरी धावत आले आणि पाहिलं की आजीची झोपडी आता सोन्याची झोपडी झाली आहे. पण सोन्याने नव्हे, तर सद्भावनेने, समाधानाने आणि प्रेमाने भरलेली. कथेतील बोध: खरी श्रीमंती मनात असते. आपुलकी, समाधान आणि इतरांची सेवा करण्याची भावना. सोनं मोती नसले तरी प्रेम आणि दयाळूपणा असेल तर कोणतीही झोपडी सोन्याचीच वाटते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.